नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शांत आणि प्रसन्न मन हे शेवटचं असं हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरं जाण्यास सज्ज असतं. पैशाला कधीच किंमत नसते. खरी किंमत तर पैसे मिळवताना केलेल्या कष्टाला असते. तेव्हा कष्ट करण्याची तयारी ठेवा, पैसा नक्कीच तुमच्याकडे येईल. जर तुम्ही त्या व्यक्तीचा शोध घेत असाल ज्याने तुमचं आयुष्य बदललं असेल तर तुम्ही आरशात पहा. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपवणूक आयुष्यभरासाठी असते. माणसाच्या मनात वाईट भाव नसतील तर तो कोणालाही मदत करू शकतो. वाईट वेळ ही कधीकधी मजेदार असते. जेव्हा जेव्हा ती येते ना तेव्हा तेव्हा मतलबी माणसं आपोआप आपल्या आयुष्यातून बाजूला होतात. आनंद पैशावर नाही तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगा घेऊन खुश होतो तर दुसरा तो विकून आणि तिसरा तो फोडून खुश होत असतो. तेव्हा खुश राहणं हेच महत्त्वाचं आहे. आयुष्य जीवन म्हणजे एक खेळाचं मैदान आहे. या मैदानात प्रामुख्याने खेळला जाणारा खेळ म्हणजे कबड्डी. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेणारे असतात. तेव्हा तुम्हीही प्रत्येकाला समजून घेण्याचा नक्की प्रयत्न करा. वेळेला महत्त्व द्या, परंतु जेथे तुम्हाला महत्त्व नाही तेथे अजिबात वेळ देऊ नका. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो. हा रुबाब विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होत असतो. तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व परिपूर्ण बनवण्याचा नक्की प्रयत्न करा. पिकलेलं फळ हे तीन गुणावरून ओळखलं जातं. एक तर ते नरम होतं, दुसरं म्हणजे ते अतिशय गोड लागतं आणि तिसरं म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याचप्रमाणे परिपक्व माणसाची ओळखसुद्धा तीन गोष्टीवरूनच करावी. प्रथम म्हणजे त्यांच्या वागण्यात नम्रता असते, दुसरं म्हणजे त्यांच्या बोलण्यात गोडवा असतो आणि तिसरं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर जबरदस्त असा आत्मविश्वास असतो. पिंजऱ्यात ठेवलेली पाखरं आणि बंधनात ठेवलेली माणसं आयुष्यात कधीच आपली होत नसतात. ज्या पायांना पूर्वीपासून ऊन, वारा, पाऊस, पाणी यांच्याशी संघर्ष करायची सवय असते अशी पावले शेवटपर्यंत कधीच थकत नाहीत.
ज्यांच्या गरजा कमी असतात त्यांना सुख आणि स्वास्थ्य अधिक असतं. हारायचं तर आहेच एक दिवस मृत्यूकडून, तोपर्यंत आयुष्याला जिंकून घ्या. आयुष्य एक दिग्दर्शक नसलेला सिनेमाच असतो. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसं केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. काम करण्यासाठी लाजणं सोडून द्या, नाहीतर तुमची लाज जीवन जगणं कठीण करेल. जे आपल्याकडे नाही ते आहे म्हणून दाखवणं आणि जे आपण करतही नाही ते केलं म्हणून दाखवणं ही एक सवय नव्हे तर एक व्यसन आहे. स्वतःला मोठं व्हायचं असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती मात्र कायम होत राहते. काही माणसे श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसे गरिबीला गुलाम करतात, मात्र जे माणसं माणुसकीला प्रणाम करतात तीच माणसं खऱ्या जीवनाचा सन्मान करतात. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचं सोडत नाही. गवताची दोरी वळली म्हणजे तिनं उन्मत्त हत्तीसुद्धा बांधला जातो. रस्ता कितीही खड्ड्यांनी भरलेला असला तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहज चालू शकतो. परंतु चांगल्या बुटामध्ये एक जरी खडा असला तरी चांगल्या रस्त्यावर काही पावले चालणंही कठीण होऊन जातं. काही माणसं बंधनाची जोडता आली नाही तरी स्पंदनांनी आपल्यासोबत कायमची जोडली जातात. आपण कोणाला आदर्श मानतो यावर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास हा होत असतो. माणसाला स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला मात्र काळ जावा द्यावा लागतो. जीवनाच्या प्रवासात एक गोष्ट नक्की शिकायला मिळते, आधार द्यायला थोडेच पण धक्का मारायला खूप लोक येतात. श्वास सोडल्यावर माणूस एकदा मरतो, पण जवळच्या व्यक्तीने साथ सोडल्यावर माणूस रोज थोडा थोडा मरत असतो. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवांवर अवलंबून असतो. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ती काहींच्या डोळ्यातून, काहींच्या मनातून, काहींच्या अंतर्मनातून तर काहींच्या स्मित हास्यातून व्यक्त होत असते. आयुष्यात भावना महत्त्वाच्या. जर आपण प्रतिसाद दिला तर त्या वाढतात, जर आपण दुर्लक्ष केलं तर त्या मरतात आणि जर आपण आदर केला तर त्या कायम टिकून राहत असतात.
माणसाने स्वतःला कितीही मोठं समजावं, पण दुसऱ्याला कधीही कमी समजू नका. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्याजवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा. मग त्या वस्तू असो किंवा माणसं असो. प्रेमानं नाती जोडत चला. काय माहीत उद्या आपण आहोत की नाही. जीवनात काही व्यवहार करताना फायदाच बघायचा नसतो, आपल्यामुळे इतरांना भेटलेला आनंद बघायचा असतो. ओंजळ आनंदाने भरलेली असताना ती सांडायच्या आत इतरांना त्यातले देता आलं पाहिजे. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. अफाट, अद्भुत आणि आनंददायी विश्वासोबत स्वतःला जोडून घेणं आणि स्वतःच्या मन शरीराचं कणकण प्रफुल्लित करून घेण्याची कृती म्हणजे ध्यान आहे. काही ठिकाणी घेतलेला कमीपणा हा योग्य ठिकाणी मोठेपणा गाजवणारा असतो. तेव्हा कमीपणा घेत चला. काय माहीत उद्या तुम्हाला तोच खूप उंच पदावरही नेऊ शकतो. तेव्हा स्वतःची किंमत ओळखा. आपल्याला होणारा सर्वात मोठा आनंद म्हणजे आपल्या समोरच्या व्यक्तीला बरोबर ओळखणं की हाच तो असावा, कारण त्यात आपल्या आत्मपरीक्षणाची तृप्ती असते, म्हणून तो आनंद सर्वश्रेष्ठ असतो. आयुष्यात आपल्याला ज्या लोकांमुळे त्रास होतो त्यांचं खरं तर आपण आभार व्यक्त केले पाहिजेत, कारण त्याच लोकांमुळे कसं वागायचं आणि कसं जगायचं हे आपल्याला अचूकपणे शिकायला मिळत असतं. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे मात्र फार कमी असतात. तुम्ही किती पण हुशार लोकांसोबत बसा, पण अनुभव मैदानात उतरल्याशिवाय मिळत नाही. एक अपेक्षा असते जी कोणाकडून संतुष्ट होत नाही आणि एक संतुष्टी असते जी कोणाकडून अपेक्षा करत नाही. तेव्हा समोरच्या व्यक्तीकडून जास्त अपेक्षा न करता आहे या गोष्टीमध्ये समाधानी राहा. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी येईल हे सांगता येत नाही. स्नेहाचा एक कटाक्ष दुःख हृदयाला कुबेराच्या संपत्तीपेक्षा अधिक मोलाचा असतो. सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ येईल. कष्ट करण्याची नेहमी तयारी ठेवा, नक्कीच एक दिवस तुम्ही यशस्वी झालेला असाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.